नमस्कार. खरंच यामुळेच आपला भारत देश अस्वच्छ असण्याचं खरं कारण आहे. असे विचित्र लोक असतील तर अजून काय होणार? विदेशी महिलेनं काय केलं ते बघाच. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. बऱ्याच ठिकाणी रस्त्यावरून आपण चालत असतो तेव्हा नाकाला रुमाल लावूनच आपण चालत असतो, कारण जिकडे तिकडे घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्यामुळे. रस्त्याकडेला ठेवलेल्या कचराकुंड्या मात्र कधीकधी भरून ओसंडून वाहू लागतात, तर कधीकधी कचराकुंडी रिकामी असते अन आजूबाजूला कचरा पडलेला असतो. बऱ्याच ठिकाणी कचरा हा कचरा पेटीतच टाकावा असं लिहिलं असतानाही अनेकजण ते वाचूनही अडाणीपणाचं सोंग घेत कचरा नको तिथे फेकून देतात. याचाच प्रत्यय देणारा व्हिडिओ सध्या viral होत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक विदेशी महिला असून ती एका दुकानातून एक वस्तू विकत घेते आणि त्याचा कागद फेकण्यासाठी म्हणून कचरापेटी शोधत होती. मात्र दुकानदाराने तिच्या हातातील कचरा घेतला आणि पुन्हा रस्त्यावरतीच फेकून दिला. हा प्रकार पाहून त्या विदेशी महिलेला सुद्धा विचित्रच वाटला आणि ती दुकानदाराकडेच पाहत राहिली. आपल्या स्वतःमुळे अस्वच्छता होऊ नये म्हणून ती महिला काळजी घेत होती, पण आपल्या देशाचा नागरिक मात्र निर्धास्तपणे रस्त्यावर कचरा फेकत होता. खरंच हा प्रकार पाहून ती विदेशी महिला सुद्धा चकित झाली.